त्या दिवसचा कार्यक्रम मस्त झाला काकू, नाही काय शांततेनं? हो हो, मस्त झाला ना, त्या दिवसचा कार्यक्रम मस्त झाला. आणि येवाची घाई नाही ना जावाची घाई नाही, कार्यक्रम गी झाला आणि 7 नाही वाजत तर घरी पोचलो आपण. मस्त नाव ठेवायचा कार्यक्रम, मग पाळणे म्हटले दोन चार, आणि मग जेवण खावण हे ते गप्पा गोष्टी, आणि आपण संघ गेलो आणि संघ आलो तर मजा आली. आणि स्वयंपाक काकू, स्वयंपाक तर एक नंबर. बापरे, कोणत्या गावच्या बाया होय काय माहीत, पण मस्त स्वयंपाक बनवला त्यानं. आणि दोघीच जणी होत्या बरं स्वयंपाक बनवाले. हो ना, स्वयंपाक बी चांगला झाला होता. पाहू ना, आपल्या गावात जर कोणता कार्यक्रम झाला समजा, तर आपण त्यालाच सांगू स्वयंपाकाले. हो रुपा, घेऊन घेतो नंबर म्हटलं पवनच्या सासूजवळून. घेईन ना प्रीती ताई नंबर, काय भेटून जाते, कुठूनही भेटते. आता काय सासूलेच फोन लावून काय मी पवनलाही फोन लावू शकतो. हा, आता पवनच्याही ओळखीच्या असेल ना त्या. अमाय हो गड्या, पवन जवळ तर असेल नंबर, काय ले पवनच्या सासूले फोन लावा लागते. नाही तर काय मग. अन रुपा, तू काऊन नाही गेली लवकर? हा, एक दोन दिवस पहिलेच जाते, थोडेसे कामं गिमं करू लागते तिथं, बारशाचा कार्यक्रम होता तर. अन कार्यक्रम राहते तर दोन चार कामं तर तिथेच निघते. आता तुम्ही सांगा, मले बोलावलं नाही तर मी कशी काय जाऊ? हा, मले थोडी म्हटलं पवनच्या सासून का बाई रुपा येऊन जाय तू, कामं करू लागजो. फोन तर नाही आला तिचा मले. मले तर आईचा फोन आला, आईनच सांगितलं, बाई म्हणे बारसा आहे तर तुझ्या मैत्रिणीला सांगून देजो, गावात सांगून देजो आणि येऊन जा म्हणे तुम्ही उद्या. म्हणजे उद्याचा कार्यक्रम आहे तर आज मला फोन आला, मग मी तुम्हाला सांगायला आली, मग तुम्ही तयार झाल्या तर मग गेलो आपण संग. मग आता तिच्या तिच्या म्हणतो मी बी पवनच्या सासूनच फोन नाही केला मले, तर मी कशी काय जाऊ कामधंदे कराले? जर फोन जर आला असता मले तर गेली असती कामं गिमं कराले. आता त्यालेच एवढं कोणतं येऊन नाही पडलं तर मी कायले समोर समोर हो? नाही काय शांता मावशी, करून राहिला ना त्या, करू देतो. तशी होतीच ना मैया ही कामं कराले तिथं, आणि मी जाऊ काय कामं कराले त्याचे आयते कामं कराले? अमाय हो गड्या, हे आहे तू बरोबर आहे. आता त्याच तुला विचारत नाही तर तू कायले मागा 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 जाशील नाही का? नाही तर काय मग. हा, म्हणजे मी काही एवढी पडली आहे का त्याच्या समोर? हा, का त्याच्या मागं लागून जाईन, मी येतो न मी येतो. आता मला सांगितलंच नाही पवनच्या सासून का बाई रुपा येऊन जाजो, काम करू लागजो, राजो बा एक दोन दिवस. असा मला समोरूनच फोन नाही आला तर काय जाव मग. मस्त तुमच्या संग वेळेवर गेली, जे माय काम होतं, आ, जावाचं येवाचं जे काही करायचं ते केलं आपण ना आणि आलो मग. अमाय हो गड्या, पवनची सासू बी थोडीशी वेगळीच आहे. म्हणजे ते फक्त तिचाच परिवार पाहते, पवनच्या परिवाराला तर पाहतच नाही. काही हे जवळचे पाहुणे होय, जवळचे कडले तर यायला विचारलं पाहिजे, याच्या संग बोललं पाहिजे. पहिले त्याच्या पाहुणे संग बोलते, त्याला विचारते आणि मग आखरीत जेवले काय, मग पाणी पेले काय, मग चहा घेतला काय, मग नाश्ता केला काय, नाही.
आता तेच लोक माया संग चांगल्या नाही राहत तर मी कायले त्याच्या संग चांगल्यानं राहू? तुम्ही तुमच्या घरी खुश आहे खाऊन पिऊन, मी माझ्या घरी खुश आहे खाऊन पिऊन. अन त्याच्या घरी काही मले मागायला जा लागते का कोणत्या गोष्टीले जा लागते? अन त्याच्यासोबत तर कोणतं कामही नाही पडत मले. आ काम पडत तर मले तुमच्या संग काम पडते. आ तुमच्या घरी येऊन बसा लागते, तुमच्या संग संग मंग कामाला जा लागते. आ तुम्हीच तर माझ्या मैत्रिणी आहे, सगळं काही तुम्हीच आहे ना. <laughs> पहा हो शांता काकू, आपल्याला म्हटलं सोल्याच्या झाडावर चढवते आता रुपा. नाही नाही प्रीतीताई, तसं नाही आहे, खरंच सांगतो मावशी. हा जे काही आहे ते तुम्हीच आहे ना. हा आता संग मंग बाजाराले जाणं, संग मंग कामाले जाणं, हा संग मंग वावरात जाणं, उठणं बसणं, जे काही आहे ते आपल्यामध्ये आहे नाही काय? आता मले तुम्ही असल्यावर कोणाची गरज नाही आहे. मी खरंच सांगतो ना प्रीतीताई, आ माया मैत्रिणी बी तुम्हीच होय, माया बहिणी बी तुम्हीच होय, अन माया परिवार बी तुम्हीच होय म्हटलं. अन शांता मावशी आहे तर पोरीवाणी वागवते म्हटलं आपल्याला, वागवत नाही काय? हो काकू, हे गोष्ट बरोबर आहे पण रुपाचं खरंच सांगतो, तुम्ही आहे ना तर आम्हाला टेन्शन नाही राहत. काही झालं का आम्ही धावून तुमच्याच घरी येतो. काकू असं झालं, काकू तसं झालं, म्हणजे आमचे कोणतेही प्रॉब्लेम असो ना, लहान असो मोठी असो, तुमच्याच घरी येतो आम्ही सांगायला. काहून येतो आम्ही? तुम्ही मदत करता, तुम्ही आमच्या कामी पडता, समजावून सांगता म्हणून येतो आम्ही. नाही तर काय? अम्माय खरंच काय हो, खरंच एवढी चांगली आहे मी? मनापासून तारीफ करून राहिले का फक्त माझ्या तोंडावर गोड गोड बोलून राहिले तुम्ही? नाही नाही मावशी, गोड गोड नाही बोलत बा, जे आहे ते मी माझ्या मनापासून सांगून राहिली. मला माहित आहे ना तुम्ही कशा आहे, काय आहे तुमचा स्वभाव. आ तुम्ही चांगल्यानं वागता सगळे संग, त्याच्यानं सगळेच म्हणते का शांता काकू चांगली आहे, शांता मावशी चांगली आहे, शांताबाई चांगली आहे. काहून तुमचं नाव घेते गावात? तुमचा स्वभाव आहे तसा, प्रेमळ स्वभाव. हा काय पाय बरं, मले चांगलं वाटून राहिलं आता का पा बा मी कोणाच्या तरी कामी पडून राहिले. अन काय होते हो कोणाले मदत करन तर? आ मदत करणं म्हणजे चांगलंच काम आहे. कोणाच्याही अडीअडचणीत जावा लागते, आ कामी पडा लागते, तेव्हाच लोक आपल्या अडीअडचणीत सुखादुःखात धावून येते. अन माया स्वभाव तर असा आहे बाई, पहिलेपासूनच सांगतो. आ मी जशी तुमच्या संग राहतो तशी सगळ्यासोबत राहतो. अन मायानं जेवढं करणं होते तेवढं करतो मी. मग माझ्याजवळ असो का नसो मी पाहत नाही, पण इकडून तिकडून करण पण करतो मी. हो काकू, ते तर माहीतच आहे. चला मग करा तुम्ही गोष्टी, जातो बा आता थोडीशी आराम गिराम करतो. अमाय चालले एवढ्या लवकर? बसा ना बसा. अव लय वेळची बसलीच आहे ना, आ आली तेव्हापासून बसलीच आहे बापा. आता जातो थोडीशी तिकडे पाहतो ना लेकरं वेकरं काय करते ना काय नाही. अजून माई सून म्हणून कुठं गेली आहे न कुठं गेली आहे, जिकडे जाते तिकडेच पक्की होते म्हणून. <laughs> तर झाले ना आता कामं, आता कोणते कामं राहिले? बसा मग जा जा.
बसन तर तुया काय गोष्टीच नाही संपत. आ गोष्टी थोडी संपते तुया, तू तर अजून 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 खोदू खोदू गोष्टी काढतं. कुठून येते ना काय नाही काय माहित बापा, मिट्टूवानी बोलत राहतं. <laughs> मिट्टूवानी बोलत राहतो. चांगलं आहे ना काकू मग, चांगलं नाही आहे काय? आ मी असल्यावर कोणी बोर नाही होत म्हटलं. आ कोणाला बोर नाही होऊ देत मी. अन मस्त चार्जिंग फुलच ठेवत जाय म्हटलं 24 घंटे. आ म्हणजे लाईन गिन गेली तर येते मग तुझ्या घरी मनोरंजन करायला. <laughs> काय काकू तुम्ही जोक मारता बाबा. बरं येतो मग. बस बाई रुपा, तू कर बा गोष्टी. नाही मावशी, आता मी जातो ना, आता तुम्ही बसल्या म्हणून मी बसली, नाही तर मी मगानीच जात होती. करा मग प्रीती ताई, तुम्ही काम करा. बरं ठीक आहे बा, काम तर नाही करत पण आता आराम करतो. करा मग.
<coughs> काय चालू आहे गुलाब? काही नाही शांताराम काका, म्हशीले भादरणं चालू आहे. केस लय वाढले तर काढून टाका म्हटलं, तर चालू आहे आता ब्लेडनं काढणं. चांगलं आहे ना, चांगलं आहे, काढा लागते, केस काढत राहावं लागते, नाही तर म्हशीच्याही अंगात उवा होते ना. हो काकाजी, त्याच्यानंच काढून राहिलो मी. अन दूध काढा लागते तर म्हशी साफसुथऱ्याच पाहिजे, नाही तर मग केस पडू दे आणि कचरा पडू दे, चांगलं नाही वाटत. हो हो, तर दोन्ही म्हशी दूध देते काय? नाही काकाजी, दोन्ही नाही देत, एक गाभण आहे आणि एक देते. हाव काय, चांगलं आहे ना, चालूच राहते मग 12 महिने. नाही, एक गाभण राहते तर एक दूध देते, खाली नाही राहत म्हणजे. हो, चालूच राहते 12 महिने, एक म्हशी देते तर एक नाही देत, चालूच राहते. चांगलं आहे ना, थोडं थोडं त्याच्यावर कसंही घर खर्च भागते आमचं. हो ते तर आहे. कोण्या कामी आले होते काय? नाही रे, कामी गिमी काही नाही, आता इकून चाललो होतो मी घरी तर दिसला तू, त्याच्यानं आलो मग मी, काय करून राहिला म्हणून. आता जेवण करायलाच चाललो मी. असं असं, बरं जा मग घरी, करून घ्या जेवण, भूक लागली असेल तुम्हाला. हो करतो करतो. केसावर फुगे, फुगे घ्या फुगे, केसावर फुगे, रंगीत रंगीत फुगे, कलर कलरचे फुगे, केसावर फुगे, केसावर फुगे, फुगे घ्या फुगे, केसावर फुगे, रंगीत रंगीत फुगे, कलर कलरचे फुगे, केसावर फुगे.
काकाजी फुगेच आहे काय फक्त तुमच्याजवळ? काही टिकल्याचे पॅकेट, पिना, कानातले, नाकातले काही ठेवत नाही काय तुम्ही?
नाही नाही बाई, माझ्याजवळ फक्त फुगेच राहते आणि फुगेच विकतो मी. नाकातले, कानातले आणि टिकल्या आणि बांगड्या हे नाही विकत बाई मी, फक्त फुगे विकतो मी. फुगे फुगे पाहिजे असेल तर घे ना.
नाही काकाजी, फुगे गिगे नाही पाहिजे मला. मी म्हटलं टिकल्याच्या पॅकेट असेल तुमच्याजवळ तर आली होती विचाराले, तुम्ही दिसले तर.
नाही नाही बाई, पॅकेट गिकेट तर नाही आहे.
बरं काकाजी.
फुगे घ्या फुगे, केसावर फुगे, रंगीत रंगीत फुगे, कलर कलरचे फुगे, फुगे घ्या फुगे, केसावर फुगे.
चाल गड्या, केस गिस असन घरी तर पाहतो आणि दोन फुगे घेऊन द्या लागन माझ्या दोन्ही लेकरासाठी. केसावर तर हाय.
केसावर फुगे, फुगे घ्या फुगे, केसावर फुगे, रंगीत रंगीत फुगे.
Wow, red colour balloon, blue colour balloon. मला तर खूपच आवडते बलून. आणि माझ्या फेवरेट कलरचे बलून आले, मी तर घेतोच आता, आईले घेऊनच मागतो ना. अमाय अमाय, चालली गड्या ती काकाजी, फुगेवाली चालली. आई आई, लवकर ये, मला केस काढून दे तू. काय झालं, काय झालं? काय केस काढून दे, केस काढून दे, काय म्हणून राहिली? आई बाहेर ये ना, बाहेर ये पटकन, मला केस काढून दे. तू खोचून ठेवतो ना वर, काढून दे बरं केस. मला फुगे घेवायचे आहे. फुगेवाला भाऊ आला गावात, केसावर फुगे म्हणते. अहो तर खुर्ची लाव अन काढून घे, मी काम करून राहिली ना. हा, मी काम करून राहिली, काढून घेतो. बरं पाहतो. कुठं आहे गड्या केस, दिसून बी नाही राहिले. इथंच तर ठेवते आई खोचून. आई कुठं आहे हो, दिसून नाही राहिले ना केस, कुठं आहे? अहो बाई, तिथं पन्नी दिसते काय तुले पांढऱ्या कलरची? हा, तिथं पाय, दरवाजावरच पाय खोचून ठेवली आहे. त्या पन्नीत आहे म्हटलं केस, पन्नीत. असं असं, या पन्नीत आहे काय? हाय ना, इथंच आहे हे पन्नी. मी इकडे तिकडेच पाहून राहिली, कुठं आहे केस, कुठं आहे केस. हो तर घेऊन जाय ते पन्नी आणि घेऊन ये. आणि एक फुगा नको घेऊ, चांगले चार पाच मागजो, लय मोठे केस आहे ते. नाही तर मग अशी कर, पहिले थोडेसे केस घेऊन जाय, दोन एक फुगे घेऊन ये आणि मग अजून थोडेसे केस घेऊन जाजो, मग अजून दोन चार घेऊन ये जो. नाही तर तू एक काय ना केस दाखवशील तर देणार नाही तुले. तेवढे केस घेऊन ये आणि दोन फुगे देईन तुले फक्त. हो आई, तशीच करतो ना मी, पूर्ण केस नाही दाखवत. पहिले थोडेसे केस घेऊन जातो आणि दोन एक फुगे घेऊन येतो, मग अजून डबल चालली जाईन फुगे घेवाले. हो तशी कर, नाही तर तुले मग घुमवून तो एवढे केस पाहिजे आणि तेवढे केस पाहिजे, ते बी नाटकं करते फुगेवाले. ठीक आहे नाही जमलं गड्या, पहिले एवढेच केस नेतो आणि दोन फुगे घेऊन येतो. दोन द्या म्हणजे द्या, नाही तर राहू द्या म्हणून. आणि मग अजून डबल जाईन, अर्धे केस लपून ठेवतो. अहो बाई, ते खुर्ची तर रस्त्याच्या बाजून ठेव. हा, येणारे जाणारे कुठून जाईत म्हटलं, बाजून ठेव ना, ते चालली तशीच. आई ठेवून दे ना तू आता उचलून, तेवढं काम कर. चालला गिल्ला जाईन फुगेवाला तर राहून जाईन माय फुगे घेवाचे. बरं जाय बापा जाय, उचलून ठेवन मी, जाय घेऊन ये.
फुगे घ्या फुगे, केसावर फुगे, रंगीत रंगीत फुगे, फुगे घ्या फुगे, केसावर फुगे, रंगीत रंगीत फुगे, फुगेवाले फुगे घ्या, रंगीत रंगीत फुगे, कलर कलरचे फुगे.
अमाय बाई, प्रियानं तर तीन तीन फुगे घेतले बापा. केवढे केस दिले असन तिनं? विचारू काय तिले, एवढे केस होते की याच्यापेक्षा कमी होते? तर घेवाच्या पहिले विचारून घेतो, मग मला फुगे घेवाच्या वेळेस बरं होईल.
अहो प्रिया, तीन तीन फुगे घेतले तू ना, किती केस दिले होते?
तुझ्या हातात आहे ना तेवढेच केस दिले. तीन द्या म्हटलं मला तीन, तर मला म्हणे बाई तीन नाही येत, दोन देतो म्हणे. मी म्हटलं दोन नाही पाहिजे म्हटलं काकाजी, मला तीन द्या तर घेतो म्हटलं मी, नाही तर राहू द्या.
हा काय, मले बी तीनच मागा लागन मग, मी तीनच मागतो ना.
हो हो, मागजो मागजो, जाय घेऊन घे मग.
आप्पाजी, फुगा द्या बरं फुगा. बाबू, केस दाखव पहिले, केस दाखव, किती काय केस? एवढे आहे ना आप्पाजी माझ्याजवळ, एवढे केस आहे. बरं बरं, एवढ्या केसात एक फुगा येईन एक. नाही नाही आप्पाजी, एक फुगा नाही पाहिजे मले, दोन फुगे पाहिजे, दोन दोन दे जा तर सांगा. एक माया बहिणीसाठी पाहिजे आणि एक मायासाठी पाहिजे. बाल्या, दोन फुगे पाहिजे तर केस घेऊन ये ना मग अजून थोडेसे. आ जाय घरी जाय, तू आईले माग म्हणा अजून केस दे थोडेसे. नाही नाही आप्पाजी, आता घरी केस नाही आहे, एवढेच केस होते. हेच तर केस माझ्या आजीनं पाहून दिले इकडून तिकडून, आता मी कुठून आणू केस? एवढेच केस आहे ना. आजी म्हणे दोन फुगे आण म्हणे, एक तुयासाठी आणि एक लक्ष्मीसाठी, नाही तर मग मला नाही खेळू देणार ना माई बहीण. अन मग मी माझ्या बहिणीजवळचा फुगा नाही घेऊ शकत, तिच्याजवळचा काही हिसकलं तर मग आजी काडी घेऊनच धावते ना माया मागं, मग मी काय मार खाऊ काय? तुम्हीच सांगा आता आप्पाजी. आ ते खेळलं ना मी काय तिले पाहत राहू काय फक्त? हा तिच्यात तुझ्यावर तर लय मोठा प्रॉब्लेम आहे वाटते. हा काडी घेऊन धावते नाही तुझी आजी. बरं ठीक आहे, देऊन देतो हं, दोन फुगे देऊन देतो, नाराज नको होऊ. हो, दोन देऊन द्या मले, एक गुलाबी कलर द्या आणि एक पिवळा कलर द्या. बरं बरं ठीक आहे, देतो देतो.
काकाजी, मले द्या ना, मी आली ना त्याच्या पहिले, मले द्या ना तुम्ही. गण्या थांब रे तू, 2 मिनिट थांब, मले घेऊ दे पहिले, मी आले.
थांब हो तू थांब राणी, मी आलो पहिले. आ मी आलो ना, तू तर मग आली.
अरे तुम्ही दोघंही एकाच वेळेस आले, संग मंगच आले तर दोघे जण घ्या ना आता. थांबून जा ना गण्या तू 2 मिनिट, तिले घेऊ दे.
नाही नाही, मी गी नाही थांबत, तूही मैत्रीण होय तर तू तिची साईड नको घेऊ, तू शांतच बस बरं. एवढी घाई असन तुले तर तू तुझ्याजवळचे फुगे देऊन दे आणि तू राह इथं केस घेऊन उभी.
राहू दे राणी, घेऊ दे याले, घेऊ दे आणि जाऊ दे, आरामात घे जो तू. याले मोठी घाई आली म्हणते, नाचाले चालला तो लग्नात.
नाचाले जावं नाही तर कुठंही जावं, चुपचाप राह तू, मला घेऊ दे फुगे. अरे अरे, भांडू नका भांडू नका, देतो मी देतो, सगळ्यांना फुगे देतो, सगळेचाच नंबर लावतो मी. फुगे घ्या फुगे, केसावर फुगे, रंगीत रंगीत फुगे, कलर कलरचे फुगे, फुगे घ्या फुगे, केसावर फुगे.